तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरचे आणि काही छोट्या साईजमध्ये टायर आलेले आहेत. तर तुम्हाला याची सर्व माहिती देणार आहे, त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. तर तुम्ही बघू शकता हे जे टायर आहेत ट्रॅक्टरचे टायर आहेत, रिमोंड बनवलेले आहेत, गरम रिमोंडमध्ये आहेत, रबर पण एकदम भारीमध्ये आहे. तुम्ही साईज आणि कंपनी पण बघू शकता. हे जे टायर आहेत चौदा नऊ अठ्ठावीस या साईजमध्ये, ही साईज आहे चौदा नऊ अठ्ठावीस. गुडियर कंपनीचे केसिंग टायर आहेत, एकदम फ्रेश आणि कंडिशनमध्ये टायर आहे. नंतर हा त्याचा जोड आहे गुडियरमध्ये. नंतर बघू शकता ही एक जोड आहे गुडियरमध्ये, एकदम टाईट टायर आहे. आणि तुम्ही टायरची फिनिशिंग पण बघू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये टायर बनवलेले आहेत. टायर पण एकदम अनटच टायर आहेत, बारीक काटे खेळायचं पण वळखण नाही, काही नाही, एकदम रनिंग टायर आहे. दोन हजार एकवीसचं कंपनी प्रोडक्ट डेट आहे, एकदम टाईट टायर आहे. तुम्ही डिझाईन पण बघू शकता, वीस बटनमध्ये टायर रिमोट बनवलेले आहेत. नंतर हा त्याचा जोडी आहे गुडियरमध्ये, हे चौदा नऊ अठ्ठावीस, हे रिमोडिंग गुडियर कंपनीचं टायर, रबर पण एकदम भारीमध्ये आहे, सुपरचं रबर यूज केलेलं आहे. नंतर हे तेरामध्ये जोड आहे, हे तेरामध्ये बनवलेली आहे, हे बघू शकता. हे गुडियरमध्ये दोन जोड आहेत आणि ही एम आर एफमध्ये जोड आहे चौदा नऊ अठ्ठावीस. एम आर एफचे केसिंग टायर आहे, एकदम फ्रेश आणि अनटच टायर आहे. पहिली वेळेस टायर रिमोट बनवलेले. हे जे के मध्ये, हे साईज आहे चौदा नऊ अठ्ठावीस. नंतर हा जे केचा जोड आहे, एकदम फिनिशिंगमध्ये टायर बनवले, तुम्ही बघू शकता. नंतर हा जे केचा जोडी झाला. नंतर तुम्ही एम आर एफचं जे पाहिलं होतं ते हा एम आर एफचा जोड आहे.
असे चौदामध्ये चार जोड आणि तेरामध्ये एक जोड हे ट्रॅक्टरचे टायर आलेले आहेत. नंतर हे बघू शकता, हे जे टायर आहेत हे नऊ सोळा आहेत. हे ट्रॉलीला आणि जे सी बीला त्याला चालतात. रबर पण एकदम भारीमध्ये, पहिलेच टायर रिमोट बनवलेले आहेत, एकदम फ्रेश टायर आहे, पूर्ण ब्रँडेड आणि इंडियन कंपनीचं केसिंग टायर आहे. ही साईज आहे नऊ सोळा जे केमध्ये. नंतर हे बघू शकता, हजार वीसचे जर लागत असतील तर कमी रेटमध्ये हजार वीसचे टायर आलेले आहेत. Original second tyre आहे. सर्व्हिसला ट्रॉलीला त्याला एकदम जबरदस्त टायर आहे. नक्षी पण भरपूर आहे, तुम्हाला पाहिजे तशा नक्षीमध्ये ब्रँडेड आणि इंडियन कंपनीचे केसिंग टायर आहे. ही साईज एक हजार वीस. हे पूर्ण आठ हजारचे आलेले आहेत. हजार वीसमध्ये आठ टायर, नऊ सोळामध्ये चार. हे जे सी बीला ट्रॉलीला त्याला चालतात. जर तुम्हाला लागत असतील तर आमच्या दुकानाला एक वेळेस नक्की भेट द्या. तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये आमच्याकडे ऑल साईजमध्ये टायर भेटून जातील. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण त्यांना पण टायरची माहिती भेटून जाईल. धन्यवाद.